हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, अ, खूप दिवसानंतर परत आपण आपल्या सेवेमध्ये आलेलो आहोत आणि तुमच्यासाठी खास व्हिडिओ आणलेला आहे. या पाच तलंग आहेत. अ, तर मागाहीचा व्हिडिओ आला होता मित्रांनो आणि त्यानंतर आली आपल्याकडं यूट्यूबची स्ट्राईक आणि मग तो व्हिडिओ डिलीट केला यूट्यूबने आणि मग दोन स्ट्राईक येऊन गेल्या मित्रांनो. आणि जर आता तिसरी आली तर आपलं हे Gavthi darbar channel delete होतं आणि नंतर मग त्यासाठी आपण तुमच्या संपर्कात राहावं किंवा तुम्ही माझ्या संपर्कात राहावं आणि जो आपलं एक बॉन्डिंग आहे ते व्यवस्थित राहावं, त्यासाठी Gavthi darbar to नावाचं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तर ते चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. सगळ्यात लवकर Gavthi darbar to search करा आणि अ, त्याला बेल आयकॉनवरती टाका, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हे पाच पक्षी, त्यामध्ये तीन पक्षी आपण आपले जे सबस्क्रायबर आहेत पुण्याचे गणेश वेणुपरे सर, तर अ, त्यांना दिलेले आहेत आणि सरांना बऱ्यापैकी लांब पडतं ते, अ, साठ किलोमीटर येणं आणि साठ किलोमीटर जाणं असं पुण्याच्या कुठेतरी जवळपास राहतात सर, तर त्यांना ते पाठवलं होतं. बिचाऱ्या सरांना खूप तीन वाजता निघून ते पक्षी, अ, घ्यावे लागले पुण्यामध्ये येऊन. तर हे पक्षी आपण सरांना दिलेले आहेत आणि खूप छान पक्षी आहेत, उंच मानेचे आहेत, थोडंसं आणखी लहान आहेत. साडेपाचशे रुपयाला एक पक्षी आपण त्यांना दिलेला आहे मित्रांनो. तर, अ, बघा तुम्हाला कसे वाटतात हे पक्षी आणि पार्सल पण एकदम व्यवस्थितरित्या त्यांच्या घरी पोचलेलं आहे. तर, अ, हा एक छोटासा व्हिडिओ खास तुमच्यासाठी शूट केला आहे. मोठे व्हिडिओ इथून पुढे येतील मित्रांनो, पण तुम्ही Gavthi darbar to या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला, अ, सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील पुढचेही. जर व्हिडिओ एकदा, अ, किंवा हाही जर चॅनल एकदा गेलं तर मग परत आपला संपर्क पण तुटेल मित्रांनो. त्यासाठी Gavthi darbar to या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास, पटडे आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.